गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानाविन नसे जगी सन्मान, जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, असा एकही मनुष्य नसेल ज्याला गुरु नाही. म्हणजे बघा ना, आपला पहिला गुरु म्हणजे आई, त्यानंतर वडील, शिक्षक, आजी आजोबा पण आपल्या गुरु समान आहेत. मोठे झालो तरी आपल्यासोबत या गुरूंचा आशीर्वाद कायम असतो. म्हणूनच आपल्या संस्कृतीत गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. आजच्या या व्हिडिओत आपण गुरुपौर्णिमेचे महत्त्व जाणून घेणार आहोत. येणाऱ्या अनेक पिढींना या दिवसाबद्दल कळावे म्हणूनच हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी प्रणिता बोरकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे डिव्हाइन मॅजिकल पॉवर. आता आपण जाणून घेऊया गुरुपौर्णिमा का साजरी करतात. गुरु किंवा शिक्षक यांना नेहमीच आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये उच्च स्थान दिले जाते, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. प्रत्येकालाच आपल्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या मार्गाने गुरुचा सहवास झाला असतो. तोच प्रेमळ सहवास गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण साजरा करतो. आता आपण जाणून घेऊया गुरुपौर्णिमेला व्यास पूर्णिमा का म्हणतात. आषाढ पौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. ज्यांनी महाभारत पुराणे लिहिली त्याच व्यास मुनींना वंदन करण्याचा, त्यांची पूजा करण्याचा हा मंगल दिन. याच दिवशी व्यासांचा जन्म झाल्याचेही मानले जाते. त्यामुळेच या दिवशी गुरुपौर्णिमेला व्यास पूर्णिमा असेही म्हणतात. महर्षी व्यास यांनी हिंदू संस्कृतीला अनेक धर्मग्रंथ दिले. महर्षी व्यास हे भारतीय संस्कृतीचे शिल्पकार आणि मूलाधार मानले जाते. धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, व्यवहारशास्त्र, मानसशास्त्र असा सर्व श्रेष्ठ ग्रंथ व्यासांनी लिहिला. गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधकार नाहीसा करून ज्ञानाच्या प्रकाशाच्या वाटेकडे घेऊन जाणारी वंदनीय व्यक्ती. गुरुपौर्णिमा हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. भारतीय संस्कृतीत गुरुला देवाप्रमाणे मानले जाते. गुरुपौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा देखील म्हटले जाते. ते का, आपण आता जाणून घेऊया. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गौतम बुद्धांचे अनुयायी बुद्ध पौर्णिमा देखील साजरी करतात. त्यामागे खास कारण आहे. राजकुमार असलेल्या सिद्धार्थ म्हणजेच गौतम बुद्धांनी एकोणतीसव्या वर्षी जीवनाचं सत्य शोधण्यासाठी घर सोडलं. सहा वर्ष बोधी वृक्षाखाली बसून त्यांनी तप केलं. ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर गौतम बुद्ध पायी चालत सारनाथाला गेले. इथे त्यांनी पहिल्यांदा आपल्या शिष्यांना प्रवचन दिले. म्हणूनच उत्तर प्रदेशमध्ये गुरुपौर्णिमेचा दिवस बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी विविध मंदिरांमध्ये आणि मठांमध्ये साधू संतांची आणि गुरूंची पूजा केली जाते आणि गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. आता आपण जाणून घेऊया गुरुपौर्णिमेचा इतिहास. व्यास ऋषींनी महाभारत या महाकाव्याबरोबर इतर सहा शास्त्रांची आणि अठरा पुराणांची निर्मिती केली होती. प्राचीन काळापासून त्यांच्या निर्मितीचे ज्ञान भारतीय विद्यार्थ्यांना देण्यात येते. या व्यतिरिक्त व्यास ऋषींनी श्रीमद भागवत पुराणाची निर्मिती केली आहे. त्यामध्ये त्यांनी विष्णूच्या अवतारांचे वर्णन केले आहे. या सर्वांचे ज्ञान त्यांनी आपल्या शिष्यांना पौर्णिमेच्या दिवशी दिले आहे. भारतात प्राचीन काळापासून गुरु शिष्य परंपरा आहे. कृष्ण अर्जुन, अर्जुन द्रोणाचार्य, एकलव्य द्रोणाचार्य, चाणक्य चंद्रगुप्त असे अनेक उदाहरणे पुराणात सापडतात. पूर्वीच्या काळी शिष्य गुरुकडे आश्रमात राहत असत. ज्ञान संपादनासाठी शिष्याला सुख वस्तू जीवनाचा त्याग करावा लागत असत. ज्ञानप्राप्तीनंतर गुरुला गुरुदक्षिणा देण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जात असत. आता मात्र गुरुकुल परंपरा कमी झाली आहे. मात्र गुरूंकडून ज्ञान घेण्याची प्रथा आजही तशीच आहे. गुरुपौर्णिमा व्रत कसे कराल? चला जाणून घेऊया. सकाळी घर साफ करा, स्नान करून सर्व कामे आटपून घ्या. एखाद्या पवित्र ठिकाणी बसून अभ्यास करा. त्यापूर्वी गुरु परंपरा सिद्धार्थ व्यास पूजा करिशिये मंत्र जपा. नंतर दहाही दिशांना अक्षता टाका. आता ब्रह्मा, व्यास, शुकदेव, गोविंद स्वामी आणि शंकराचार्यांच्या नावाने मंत्र पूजा करा. नंतर आपले गुरु किंवा प्रतिमेची पूजा करून त्यांना दक्षिणा द्या. आता आपण जाणून घेऊया गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करावे. या दिवशी केवळ गुरुच नाही तर आई वडील, मोठ्या भाऊ बहिणींची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी फळ, वस्त्रे, फुले, हार अर्पण करून गुरूंचा आशीर्वाद मिळवला पाहिजे. कारण गुरूंचा आशीर्वाद विद्यार्थ्यांसाठी ज्ञानवर्धक आणि कल्याणकारी असतो. व्यासांनी रचलेल्या ग्रंथाचा अभ्यास मनन करून त्यांच्या उपदेशाचे आचरण केले पाहिजे. तर मित्रांनो, तुमच्यावर गुरूंची कृपा कायम राहो ही प्रार्थना करून आजचा व्हिडिओ संपवते. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करायला विसरू नका. अशाच माहितीपर व्हिडिओसाठी हा चॅनल बघत राहा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.